एखाद्या वेळेस जर घरामध्ये भाजी नसेल तर आज आपण टोमॅटोपासून अगदी 5 मिनिटात होणारा असा मस्त चमचमीत आंबट गोड तिखट असा पदार्थ पाहणार आहोत. अगदी फटाफट 5 मिनिटांमध्ये तयार होतो. तर त्यासाठी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी कट करून त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, धुवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे फुटाण्याची डाळ एक 3 चमचे. तर 3 चमचे ते मी फुटाण्याची डाळ वापरते. आणि आता पाणी न घालता हे मी वाटून घेते. गरज वाटल्यास एक 2 ते 3 चमचे तुम्ही यामध्ये पाणी घालून वाटून घेऊ शकता. तर हे पहा, इथे एकदम बारीक असं हे मी वाटून घेतलेलं आहे. एक 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी घातले आणि वाटून घेतलेलं आहे. आता पुढच्या स्टेपमध्ये एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली अशी तडतडली की त्यानंतर घालायचं आहे पाव चमचा जिरे, एक 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या हलक्याशा मी ठेचून घेतलेल्या आहेत. आता लसणाचा हलकासा कलर चेंज झाला की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आणि आता कांद्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हलका हलका कांद्याचा कलर चेंज होत आलेला आहे. यामध्येच घालायचा आहे पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि एक अर्धा चमचा कांदा लसूण मसाला येथे मी घातलेला आहे. आता एक 30 ते 40 सेकंद मी फक्त परतून घेते तेलावर. त्यानंतर ही जी टोमॅटोची पेस्ट आपण बनवलेली आहे ती घालायची आहे आणि ती देखील तेलामध्ये चांगलं असं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर तुम्ही पाहू शकता ही जी टॅमॅटोची पेस्ट आपण घातली होती त्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे, जसा याला दाटसरपणा ठेवायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर सुरुवातीचे एक 2 वाटी यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता हे चांगलं असं मिक्स करून घेते.
जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. तर आणखीन 1 वाटी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. एकूण मी 3 वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आता याला चांगले असे एक 3 ते 4 मिनटं उकळी येऊ देऊयात. याला आता यामध्ये घालायचा आहे गरम मसाला पाव चमचा, त्यानंतर 1 चमचाभर मी कोकम सिरप घातलेला आहे. तुम्ही त्याच्याऐवजी चिंचेचा कोळसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक आणखीन 2 मिनटं आपल्याला हे चांगलं असं उकळून घ्यायचं आहे. तर जसजसं शिजतं तसं तसं याला दाटसरपणा येत जातो, कारण यामध्ये आपण फुटाण्याची डाळ वापरलेली आहे. तर आता एकूण इथे मी एक 4 ते 5 मिनटं ही जी आमटी आहे ती शिजून घेतलेली आहे. तर आंबट गोड तिखट याचा बॅलन्स राखण्यासाठी हलकशी इथे मी गुळाचा खडा घालत आहे आणि 1 मिनिटभर आपण उकळून घेऊयात. आणि त्यानंतर इथे आपली तयार होते टोमॅटोची मस्त आंबट गोड तिखट अशी ही आमटी. तुम्ही गरमागरम भातासोबत खाऊ शकता किंवा नुसतं जरी पिलात तरी देखील खूपच अप्रतिम अशी लागते. नक्की ट्राय करून पहा. आणि हार्डली एकदम 5 ते 7 मिनिटांमध्येही तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एखाद्या वेळेस जर घरामध्ये भाजी शिल्लक नसेल किंवा भाजी बनवण्याचा सुद्धा कंटाळा आला असेल तर अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये मस्त अशी आंबट गोड तिखट अशी ही टोमॅटोची आमटी तयार होते. यामध्ये फुटाण्याची डाळ वापरलेली आहे, त्याच्याऐवजी तुम्ही काहीच नाही वापरलं, फक्त टोमॅटोपासून बनवलं तरीसुद्धा ही आमटी अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.